नमस्कार, मी मनीषा. आज बघा आपण आपल्या किचनमधे काय करणार आहे, आंब्यांचा रस. आज आंब्यांचा रस याची रेसिपी आहे. हे बघा, हे आंबे आहेत, ह्याचा आपण रस करणार आहे. त्याची आपण आज सुरुवात करूया. त्यासाठी बघा मी इथे मी इथे हा बाउल घेतला आहे पाणी भरून. त्यामध्ये हे आंबे आपण एक दहा मिनटं तरी पाण्यात ठेवणार आहोत, कारण की त्याचा जो चीक वगैरे असतो तो सगळा निघून जातो. त्यासाठी आपण हे दहा मिनटं पाण्यात ठेवणार आहे. बघा आता हे दहा मिनटं पाण्यात ठेवले. आता आपण ते धुवून घेऊया. त्याला चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं आणि ते असे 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 दाबून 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 त्याला मऊ करायचा. पूर्ण चारी बाजूने त्याची कोळी सुटल्या गेली पाहिजे. त्याला असा मऊ करून घेऊया. हे बघा, हे असं वरती सुद्धा दाबून घ्यायचे आणि त्याचे कोय सुटेसपर्यंत आपण हे सुद्धा मस्त असे दाबून घेऊया. तर सगळे आपण मऊ करून घेऊया. आता हे आपण पाण्यातून काढून घेऊया. हे पाणी फेकून देऊया. आणि याच भांड्यामध्ये आपण रस करणार आहे. काचेच्या भांड्यात रस ठेवला तर काळा पडत नाही. स्टीलच्या, जर्मनच्या वगैरे ठेवलं तर त्याच्यामध्ये रस काळा पडण्याची शक्यता जास्त आहे. आता आपण यातच रस करून घेऊया. हे बघा, हे असं वरचं काढून घेऊ आणि ही यामध्ये टाकून घेऊ. आता दुसरा घेऊया.
हे अशा प्रकारे आपण सगळा रस करून घेऊया. हे बघा, आता आपण हे सगळं आंब्यातनं काढून घेतलेलं आहे. हे बघा, एवढं निघलंय चार आंब्यांचं. त्यामध्ये आपण टाकणार आहोत, आंबा गोड आहे पण एक दोन तीन चमचे साखर, थोडीशी वेलची पावडर, आणि थोडंसं दूध. आपण हे पहिले हटून घेऊ आणि मग लागेल तसं आपण दूध टाकूया. मिक्सरच्या भांड्यात केला तर रस काळाच पडतो, त्यामुळे असा करायचा. थोडा दाताखाली जरा आला की तो चांगला लागतो. हे असं हलवून हलवून घ्यायचं साखर विरघळेपर्यंत. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही आणखी दूध टाकू शकता. रस जास्त वेळ फ्रीजमध्ये ठेवू नका. हे बघा, असा रस खायला छान वाटतो. अजून हे ज्या गुठळ्या आहेत त्याही मोडल्या जातील. थोडंसं आणखीन हटवून घेऊया. तुम्हाला हवा असेल तर दूध आणखीन टाकू शकता, पण दूध जास्त टाकू नका. दूध टाकलं की काळा पडेल, मग तो मँगो ज्यूस बनला जाईल, पातळ होईल. आमरस हा असाच थोडासा जाडा जाडा असतो, जरा घट्ट घट्ट असतो. बघा आता तयार झाला आहे हा आमरस. यामध्ये तुम्ही ड्रायफ्रुट्स वगैरे सुद्धा टाकू शकता. तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही करा. मी काय ड्रायफ्रूट टाकणार नाहीये. हा तयार झाला आहे बघा आमरस. आता मी हा थोड्या वेळ फ्रीजमध्ये ठेवणार आहे, म्हणजे तो थंड होईल. तयार झाला आहे पहा आमरस. कसा वाटला? साधी आणि शो एकदम सोपी अशी पद्धत आहे आमरस.